कृषी विभागातील लिपिक संवर्गीय कृषी सहसंचालक आस्थापना या रिक्त पद भरण्यासाठी झालेल्या अन्यायाबाबत आजपासून कामबंद आंदोलन सुरू. कृषी विभागातील लिपिक संवर्गीय कृषी सहसंचालक आस्थापना या रिक्त पद भरण्यासाठी आलेल्या अन्यायाबाबत आज तीस सप्टेंबर सोमवार दुपारी बारा वाजतापासून राज्यभरात कामबंद आंदोलनाला सुरुवात झाली आहे. याचे पडसाद अमरावती येथे सुद्धा दिसून आले. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटना अमरावती शाखेच्या वतीने या आंदोलनात सहभागी होत आपल्या मागण्यांसाठी व त्यांची पूर्तता होण्यासाठी अभी नहीं तो कभी नहीं या निर्धाचा व्यक्त करीत यावेळी कृषी सहसंचालक कार्यालय प्रवेशद्वार परिसर समीप मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयातील कार्यरत कृषी सहसंचालक आस्थापना हे पद दिनांक एक मे दोन हजार तेवीस पासून अद्यापही रिक्त आहे. कृषी विभागातील महाराष्ट्र कृषी प्रशासकीय सेवेतील महत्त्वाच्या पदावर कृषी विभागातील सर्व संवर्गीय अधिकारी कर्मचारी यांच्या आस्थापना विषयक महत्त्वाचे काम तात्काळ जबाबदारीने सर्व कामे विहित वेळेत पार पाडणे, त्या अनुषंगाने शासनाने कृषी विभागात प्रशासकीय पदावर कार्यरत असलेल्या वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी पदावरील पात्र अधिकारी यांना पदोन्नतीने कृषी सहसंचालक आस्थापना या पदी नियुक्ती आदेश तात्काळ निर्गमित होण्याबाबत संबंधित संघटनेच्या वतीने निवेदन सादर करण्यासह शासन दरबारी सादर घालत आपल्या मागण्यांसाठी लक्ष केंद्रित करण्यात आले होते.
नमस्कार, मी रुपेश राजाराम तिरमारे. मी <clears throat> महाराष्ट्र राज्य कृषी लिपिक संवर्ग संघटना महाराष्ट्र पुणे याचा सचिव आहे. जिल्हा अमरावती विभागाचा सचिव आहे. <clears throat> आमच्या मागण्या होत्या शासनाकडे आणि त्या शासना शासनाकडे असलेल्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही अनेक निवेदन शासन दरबारी दिलेले आहे. त्या निवेदनाची दखल शासनाने घेतलेली नाही आणि एक अन्यायपूर्वक आदेश जो कृषी सहाय्यक आपला क कृषी सहसा संचालक आस्थापना जी हे पद नेहमी आणि परंपरेने याच्या आधी हा कृषी लिपिकामधून भरल्या जात होतं, म्हणजे वरिष्ठ प्रशासन अधिकारी नंतर कृषी सहसंचालक आस्थापना पदोन्नती दिल्या जात होती, परंतु यावेळेस <clears throat> अन्याय करून ते तांत्रिक स्वरूपाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. त्याकरिता आम्ही वारंवार निवेदन आणि शासन दरबारी सर्व स्तरावर निवेदने देऊनही आमचे म्हणणे ऐकले नाही, म्हणून आम्हाला सर्वप्रथम चोवीस ते सत्तावीस आम्ही काळ्या फिती लावून काम चालू केले आणि त्यानंतरही ती मागणी पूर्ण झाली नाही, म्हणून आम्ही आता काम बंद बंद आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो का शासन विभागामध्ये ज्या पदोन्नत्या बदल्या किंवा जे काही होतात कर्मचाऱ्याच्या दृष्टिकोने अधिकाऱ्याच्या दृष्टिकोने त्याला काही नियम असतात आणि <clears throat> कृषी सहसंचालक आस्थापना हे पद पदोन्नतीचं पद, त्या पदोन्नती करताना सेवा प्रवेश नियम आहे, त्या सेवा प्रवेश नियमनाला बगल देऊन शासनाकडून तांत्रिक स्वरूपाच्या अधिकाऱ्यांना ते पद देण्यात आलेलं आहे. हा आमच्या कृषी लिपिक संघटनेवर अन्याय आहे आणि तो अन्यायाचा बिमोड करण्याकरिता आम्ही हे काम बंद आंदोलन चालू केलेले आहे. आणि आमच्या निवेदनाचा अजूनही दखल शासनाने घेतली नाही तर मी सर्वांच्या सहमतीने तुम्हाला ग्वाही देतो का आमचं आंदोलन यापुढे अतिशय तीव्र करू आम्ही आणि आमची मागणी आम्ही शासन दरबारी हे करून आणि ती मागणी आम्ही पूर्ण करून घेऊ, अन्यथा भविष्यातनी शासनाला आमच्या तीव्र आंदोलनाला पुढे जावं लागेल.
नमस्कार, मी विद्या धंडारे, महाराष्ट्र राज्य कृषी विभाग लिपिक संघटना पुणे अमरावती विभाग अमरावती अमरावतीची महिला प्रतिनिधी या ठिकाणी आपणापुढे निवेदन सादर करीत आहे की जे आस्थापना कृषी सहसंचालक पुणे येथील पद आहे ते तांत्रिक संवर्गातून भरलेलं आहे आणि तांत्रिक संवर्गातून भरल्यामुळे आमच्या लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांवर अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाचा बिमोड करण्यासाठी आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. दिनांक चोवीस पासून आम्ही काळ्या फिती लावून काम केलं दोन दिवस आणि त्यानंतर लेखणी बंद ठेवली दोन दिवस, पण याची दखल कुठेही शासन स्तरावर घेण्यात आलेली नाही आहे आणि त्यामुळे आज दिनांक तीस सप्टेंबर पासून आम्ही काम बंद आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आम्ही आमच्या मागण्या शासनासमोर वेळोवेळी सादर केलेल्या आहे, परंतु शासनाने याची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. आम्ही शासनाकडे आमचा जे वेतन स्तर आहे तो बदलण्याबाबत वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. तसंच आमचं जे पदनाम आहे त्यामध्ये बदल करण्यात यावा असं सुद्धा सांगितलेलं आहे, परंतु शासनाने आमची कुठेही दखल घेतलेली नाही आहे आणि आमची जर दखल घे शासन घेणार नसेल तर आम्ही हे आंदोलन असंच पुढे चालू ठेवणार आहे. जय हिंद, जय भारत.